शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्या गोडीबार छाटणीत ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत त्या संदर्भात व्हिडिओचा विषय, निघणारा गोळी लहान गड त्याला आठ ते पंधरा दिवसात सक्षम करण्यासाठी कशा पद्धतीने उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आपण या ठिकाणी मामा जम्बो आणि शरद सीडलेस एकत्र असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. साधारणतः सतराव्या दिवशी या ठिकाणी फेलचं काम या ठिकाणी चालू आहे. खाली जर बघितलं फेल काढलेली आहे, वरती माल तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
बापू बाळासाहेब गायकवाड, तालुका राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
राहणार, Mobile number.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेचाळीस चाळीस बहात्तर.
डॉक्टर किसानला जोडून किती वर्ष झाले तुम्हाला?
आता असं आठ वर्षे झाली.
आठ वर्ष झाले.
हां, आठ वर्षात नाही का चांगलं आहे नाही का.
काय अनुभव आला आठ वर्षात?
तेव्हापासून म्हणजे कोणचं पीक करताना मी घाबरत नाही नाही का. डॉक्टर किसान असल्यामुळे कोणचं पीक चांगलं होतं नाही का.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या वर्षी जर बघितलं, मामा जम्बो सारखी व्हरायटी असेल, शरद सीडलेस कलर व्हरायट्यांमध्ये, त्याचप्रमाणे सुधाकर, सगळ्याच व्हरायट्यांमध्ये अडचणी येत आहेत.
हं? हां? हं?
आता इथं आपण जर बघितलं, हा म्हणजे इथेल काढलेली हा बस दिसतोय, बरोबर.
हां? हं? हां.
हा अतिशय नाजूक होता.
हं?
तेव्हा तुम्हाला चौदाव्या दिवशी जो स्प्रे दिला, आर्या सक्षम अर्धा ग्रॅम जी ए, एक ग्रॅम सिक्स बी आणि ॲक्रोबॅटियम पंचेचाळीस, त्याचा काय रिझल्ट जाणवला तुम्हाला?
हं? त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे नाही का. त्याचा म्हणजे स्प्रे दिल्यानंतर लगेच एक दिवसात बदलच होऊन जातो. नाही तर या या वर्षी प्रमाण खूप बारीक घडायचं आहे नाही का, निघायचं प्रमाण खूप लहान आहे. हं?
म्हणजे पहिली तर गोष्ट आहे, मालच निघत नाहीये.
हं.
मालच निघत नाही.
या ना काका इकडे, म्हणजे सत्य परिस्थिती आपल्याला जाणून घ्यायची आहे.
हं. हं. हं.
ते काय करायचं आठ ते पंधरा दिवसात.
हं. हं.
मी या पुढे या, या पुढे या.
हं. हं.
म्हणजे खरी परिस्थिती यावर्षीची आता जी चर्चा आहे सगळ्याच विभागांमध्ये, मग आपला निफाड तालुका असेल, दिंडोरी असेल, सगळ्याच विभागांमध्ये ज्या आत्ता वीस पंचवीस सप्टेंबरला छाटणी झाल्या त्या बऱ्याचशा बागा उभ्या आहेत.
हं.
मग तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन तुमच्या बागेमध्ये तुम्हाला काय जाणवतंय?
आम्हाला नाही का परिस्थिती म्हणजे माल निघाला शरदमध्ये आहे नाही का, तीस चाळीस आहे नाही का, आणि नाही का जम्बोमध्ये नाही का पंधरा वीस पंचवीस असे बंच आहे नाही का.
बर, म्हणजे एकंदरीत बाग वाचली का या?
तर तो ते बाग नाही ना, बाग वाचली, बाग वाचली आणि मागच्या वर्षी नाही का दोन महिने कंटिन्यू पाऊस चालू होता तरी डाऊन नाही, काही प्रॉब्लेम नाही, क्वालिटी झाली आणि माल वाच.
चाटल्या चाटल्या डोस द्याला तर ते शेतकरी म्हण
हं?
हा
एवढा डोस काला टाकी तर येईल का रान, पण तुम्ही सांगितलं तो सहा का सात हजार डोस टाकला आम्ही.
हा हा तो फोर स्ट्रोक दहा चाळीस
हा
हा, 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 हा.
चाळीस हॅपी न्यूज ते सगळं तुम्ही दिलं.
हा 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 दिल.
दिलं.
त्याच्यानंतर नवव्या दिवसापासून जे स्प्रे चालू झाले ते फक्त फेल एक दिवस लेट झाले.
हं?
आता आता आपण बघितलं काका, या ना इकडे या ना.
हा, फेल एक दिवस लेट झाली
आता हे बघा, आता हा गड आहे, हा गड आपण बघतोय, ही काडी इथं बघा, एक दोन तीन चार गड आहे एका काडीवर, इथंच पाच गड आहे आपल्याकडे.
चार चार चार
आता हे बघा इकडं पण गड आहे. इथं जागेवर जर मोजले तर सात आठ म्हणजे आपल्याला झाडावर जे जम्बो सारखी व्हरायटी तिला वीस पंचवीस गड पाहिजे ते आपल्याला आहे, थोडासा आहे इनबॅलन्स, बरोबर ना?
आहे ना. हा. हम्म.
गायकवाड साहेब काही जबरदस्ती करतोय का बोलायला तुम्हाला?
नाही, जबरदस्ती जबरदस्ती काही नाही, नाही का आहे ते.
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काय नाही. तुमच्या भरोश्यावर सगळं चालू आहे, आम्ही सगळं पोरे आराधने.
आणि त्याच्यात सगळ्यात मेन गोष्ट नाही का तुम
मला फक्त एका वाक्यात तुमच्याकडून जाणून घ्यायचंय काका की तुम्ही वयस्कर आहात, तुमच्या पाठीमागे प्रदीर्घ अनुभव आहे, पण या वर्षी जो सातत्याचा पाऊस होता त्या पावसात ज्या बागा फेल जात आहेत, मग तुमच्या बागेमध्ये ठीक आहे दरवर्षापेक्षा थोडा माल कमी आहे, पण बाग वाचली का नाही?
हं?
वाचले, वाच वाचले, शंभर टक्के वाचले.
शंभर टक्के.
नाही ते यावर्षी
वाचली नाही का तुमच्यामुळेच प्लॉट आला ना, तर आला नसता नाही का.
यावर्षी कामाला जावं लागलं असतं. <laughs>
सत्य परिस्थिती आपण जाणून घेतली तर प्रामुख्याने बारीक निघणारा घड त्याला आपण आठ ते पंधरा सोळा दिवसामध्ये कसं सक्षम कसं स्ट्रॉंग करता येईल त्यासाठी काय फवारणी आपण केल्या पाहिजे. आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना आपण पाचव्या सहाव्या दिवशी जर ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक दीड ते दोन तास पाणी, पाचव्या सहाव्या दिवशी पेस्ट नंतर दीड ते दोन तास पाणी, पाच litre four stroke, master root kit एक नग, गूळ चार किलो आणि चार किलो दहा चाळीस चाळीस, हे सगळं फक्त ते टाकताना नीट लक्षात घ्या. फोर स्ट्रोक हे ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे रात्रभर तुम्हाला गूळ, रात्रभर गूळ, फोर स्ट्रोक आणि मास्टर रूट किट हे एक शंभर लिटर पाण्यात भिजत टाकायचंय. त्याच्यानंतर एक दहा लिटर पाण्यामध्ये चार किलो दहा चाळीस चाळीस पॉवर सोल्युशन व्यवस्थित विरघळून घ्यायचंय, मग ते द्रावण एकत्र करून तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचंय. जसंही कापूस अवस्था येईल, जशी कापूस अवस्था येईल त्या ठिकाणी तुम्हाला उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून मेटाडोर दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम, त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस तुम्ही टाका. पुढे बटन स्टेज येईल दुसऱ्या दिवशी, त्यावेळेस तुम्हाला कराटे झिरो बावन्न चौतीस एम पंचेचाळीस एक्सपोर्टचं काम असेल, तुमचं लोकलचं काम असेल, हा स्प्रे घ्या. जसंही शेंगदाणा स्टेज येईल बागेमध्ये दहाव्या अकरावा दिवस असेल, शेंगदाणा तीस टक्के फुटतोय, तिथं दोनशे लिटर पाण्याला फिनिक्स हायटेकचं बेरियॉन दोनशे ते अडीचशे मिली किंवा ॲजिटेक सीपीपीयू जे तुम्हाला योग्य वाटेल ते दोनशे ते अडीचशे मिली, त्याच्यासोबत डाउनी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे, पुढच्या दिवशी स्प्रे करायचा आहे प्लॅटिनम पाचशे मिली झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी बागेला एक तास पाणी देऊन तीन किलो एकरी झिरो बावन्न चौतीस आणि एक किलो सल्फर ही मात्रा जमिनीच्या माध्यमातून द्यायची. आणि त्या दिवशी तुम्हाला कुमानेल पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला होमोब्रासनाइटचा वापर करत असताना प्रोसेल दीडशे मिली, त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम किंवा रोको दोनशे ग्रॅम. दिवस तेरावा चौदावा असेल, त्यानंतर घड बऱ्यापैकी बाहेर दिसत आहे पण घड खूप बारीक आहे, गव्हाच्या दाण्यासारखे घड आहे, त्याला स्ट्रॉंग करायचंय, त्याला सक्षम करायचंय, त्याला मोठं करायचंय, त्यासाठी एकरी चारशे लिटर पाण्यामधून आर्या पाचशे मिली सक्षम, आर्या एक लिटर, सक्षम एक लिटर, चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे एकराला. एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जीए, दोन ग्रॅम सिक्स पी ए, चारशे ग्रॅम ॲक्रोबॅट, चारशे ग्रॅम एम पंचेचाळीस. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला फेल काढण्यासाठी त्या ठिकाणी गेलं पाहिजे, वांस फूट काढली पाहिजे. जर लेबरचा अभाव आहे तर त्या दिवशी एक स्प्रे करा, बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. पुढच्या दिवशी सोळावा सतराव्या दिवशी फेल काढून घ्या.
काका एक प्रश्न विचारतो, आता तुम्हाला हे औषधांचे नावं माहीत नसतील, बापूला माहिती आहे.
हं. हं.
मला बापू एक जाणून घ्यायचंय की जो चौदाव्या दिवशी आपण आर्या सक्षम जी अर्धा ग्रॅम सिक्स बी ए ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस या स्प्रेने काही जादू केली?
हं. हं. ते नाही का आगल्या दिवशी नाही का माल नव्हता दिसत, म्हणजे मी असं समजायचो का बागच फेल आहे.
केले
मग नाही का आगल्या दिवशी मारलं, दुसऱ्या दिवशी पावडर मारायला नाही का पावडर मारायचं तर सगळे घडत दिसायला लागले.
घ्या शेतकरी बांधवांना, दूध का दूध पाणी का पाणी.
हं. हं.
आणि आज पण ते सकाळी मला म्हणत होते की सर बाग काय लय कमी दिसते, पण परत त्यांचा फोन आला की फेल काढायला सुरुवात केली, मोजून बघितले, माणसंच सांगताय वीस पंचवीस तीस घड आहे, शरदवर तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास घड आहे, मामा जम्बोवर वीस ते पंचवीस घड आहे, काही झाडांना पंधरा आहे, वीस तीस टक्के झाडांना पंधरा वीस घड असतील, पण साठ सत्तर टक्के झाडांना वीस पंचवीस घड आहे.
हं. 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 हं.
बरोबर ना?
बरोबर नाही का?
काही खोटं बोलतोय का मी?
नाही नाही काही.
नाही नाही खरे.
आणि त्यात सगळ्यात मेन गोष्ट नाही का या वर्षी नाही का सगळ्या शेतकऱ्यांना नाही का फेल काढस्तोवर नाही का घाबरून न जाता तिथं काम केलं पाहिजे. फेल काढ अं, काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे.
फेल काढल्यानंतरच नाही का समजेल किती माल राहतोय.
बरोबर. जसं आपण आता बघितलं या काडीवर आता काय एकाच जागेवर पुढं पण दाखवतो तुम्हाला, या ना पुढे या ना.
हं? कारण की माझ्यावरून उदाहरण सांगतो मी समजत होतो नाही का का.
पुढं पण जर बघितलं बघ, आता इथं पण दोन गड आहे, जम्बोचे गड आहे हे दोन, परत इथं तीन, इथं पण तुम्हाला या काडीवर चार दाखवले, इथं नाहीये, इथं आहे. म्हणजे सरासरी एका बाजूने जर दहा बारा गड आहे म्हणजे वीस बावीस गड झाले. बघा इथं गड आहे, म्हणजे हे काही विषय नाहीये ना, माल आहे तर तो फेल आणि फेल काढायला त्या ठिकाणी फेल पर्यंत मित्रांनो आठ ते पंधरा सोळा दिवसात मी ज्या सहा सात फवारण्या सांगितल्या त्या जर योग्य रीतीने केल्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन जर व्यवस्थित ठेवलं तर शंभर टक्के तुमचा निघणारा या वर्षीचा जो प्रॉब्लेम आहे, घर बारीक निघताय घड, गोळी गोळीसारखे वाटताय, त्या घडांना स्ट्रॉंग आणि सक्षम करण्यासाठी हे शेड्यूल तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप यानंतर छाटण्या होत आहेत त्यांना देखील फायदेशीर राहणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, मामा जम्बो असेल, शरद सुधाकर, इतरही लोंगेशन व्हरायटी असतील, त्या सगळ्या व्हरायट्यांमध्ये हे वेळापत्रक राबवून आपली बाग वाचवा एवढीच शेतकरी बांधवांना तुम्हाला विनंती करतो. कारण येणारी दिवाळीत काही शेतकरी थांबले होते, सतरा अठरा तारखेला जे पेस्ट केलंय त्यांना हे वेळापत्रक खूप महत्वाचं असेल. त्या अगोदर तत्पूर्वी त्याच्या अगोदरचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून छाटणीच्या अगोदर काय केलं पाहिजे, छाटणीनंतर कितव्या दिवशी पाणी देऊन कोणता डोस दिला गेला पाहिजे आणि त्याच्यानंतर जसंही कापूस अवस्था, बटन स्टेज, शेंगदाणा स्टेज, तिथून कशा फवारण्या करत जाऊन आपल्याला फेलपर्यंत कामकाज करणं त्या ठिकाणी गरजेचं राहणार आहे. जसं त्यांनी सांगितलं की फेलपर्यंत हे कामकाज केलंच पाहिजे, फेल नंतर आपल्याला समजतं की आपल्या बागेमध्ये माल आहे, घाबरून जाऊ नका. व्यवस्थितरित्या आपण आतापर्यंत केलेला खर्च आणि या सात आठ दिवसाचा खर्च वर्षभरासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता, शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.